आष्टामध्ये मतदानाचा टक्का वाढल्याचा आरोप करत या ठिकाणी आपण पाहू शकता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी याच ई व्ही एम मशीनच्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर गोंधळ घातलेला होता आणि त्यांचं मत असं होतं की रात्री जी म शासनानं मतदानाची आकडेवारी जाहीर केली होती ती आणि आत्ता जी मतदानाची आकडेवारी जाहीर झाली आहे ती यात बराच तफावत आहे. त्यामुळं संभ्रम वाढलेला आहे. म्हणजे तीस हजार आष्ट्याचं मतदान आहे, त्यापैकी बावीस हजार मतदान झालं असताना तेहतीस हजार मतदान कसं काय झालं आणि जे वाढलेलं मतदान आहे याला जबाबदार कोण असा आरोप करत या ठिकाणी सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील यांनी या ठिकाणी गोंधळ घातलेला आहे. रात्रीसुद्धा या संदर्भात इथल्या कार्यकर्त्यांनी तहसीलदार यांच्याशी बोलणं केलं होतं आणि इथल्या पोलिसांनासुद्धा सांगितलं होतं, मात्र याकडे कोणी लक्ष दिलं नसल्यामुळं संतप्त झालेले कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झाले आणि सकाळपासून या ठिकाणी त्यांनी आपण पाहू शकता हजारोच्या संख्येने या ठिकाणी या आष्ट्या रोडवर असणाऱ्या ई व्ही एम मशीनच्या बाहेर या ठिकाणी गोंधळ घालायला चालू केलेला आहे. एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी असणारे जे पदाधिकारी आहेत ते आपण त्यांच्याशी बातचीत करू, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय झालेलं आहे. आपल्याबरोबर वैभव शिंदे आहेत. मला सांगा वैभव दादा, नेमकं काय झालेलं आहे आणि तुमचा आरोप काय आहे?
आष्ट्यामध्ये काल मतदान झालं आणि शहरामध्ये असलेलं एकूण तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर मतदान आहे आणि सकाळी प्रसिद्ध झालेल्या यादीनुसार तेहतीस हजार तीनशे अठ्ठावीस मतदान असं त्या प्रसिद्ध झालेल्या यादीमध्ये दाखवलं गेलं आणि बऱ्याच प्रभागामध्ये दीड हजार, दोन हजार, पाचशे, सहाशे मताचा तीन चार प्रभागामध्ये फरक जाणवतो आहे.
मतदान वाढलेलं आहे.
त्याचबरोबर एकूण झालेलं मतदान चोवीस हजारच्या वर या ठिकाणी दाखवलं जाते, पण खरं म्हणजे एकूण मतदान बावीस हजार नऊशेच्या दरम्यान काल झालेलं आहे. त्यामुळे ही तफावत आहे, ह्या लोकशाहीला काळीमा फासणारी तफावत आहे. जे कोण अधिकारी या गोष्टीमध्ये सहभागी असतील त्यांना बडतर्फ तर केलंच पाहिजे, कारण सकाळपासून लोकांनी या ठिकाणी जे आकडे बघितले, परंतु ज्या ज्या बूथवर एकूण मतदान झालं त्याची आकडेवारी आम्हाला संध्याकाळी साडेसहा सात वाजेपर्यंत मिळाली होती आणि त्यानुसार एकूण मतदान जे झालेलं आहे या मतदानामध्ये आणि सकाळी या मार्फत किंवा अधिकाऱ्यांच्या मार्फत पोर्टलवर जी आकडेवारी आली यामध्ये नक्कीच फरक आहे. यामुळे मी या घटनेचा निषेध करतो. आम्ही आता मागणी केलेली आहे की तुमच्याकडं असलेली जी खरी आकडेवारी काल झालेली आहे याची यादी आणि सही शिक्क्यासहित आम्हाला मिळाली पाहिजे. सी सी टी व्हीचं फुटेज काल रात्रीपासूनचं सकाळपर्यंतचं फुटेज आम्हाला दाखवलं पाहिजे. या ठिकाणी जामर बसवला पाहिजे. एक स्क्रीन या ठिकाणी मोठी चोवीस तास बाहेर असली पाहिजे. खरं म्हणजे उमेदवारांचा एखादा प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहू शकतो, पण आम्हाला कुठली तशी सूचना कालपासून या अधिकाऱ्यांनी दिलेली नाही. त्यामुळं आम्ही तीसुद्धा मागणी केलेली आहे. चोवीस तास एखादा प्रतिनिधी प्रत्येक उमेदवाराचा या मतदान ज्या ठिकाणी मोजणी होणार आहे या ठिकाणी असला पाहिजे.
आता काय ठरलं आहे तुमचं नेमकं?
आता सी सी टी व्ही एक तर फुटेज दाखवलंच पाहिजे, दुसरं बाहेरसुद्धा आणखी सी सी टी व्ही लावले पाहिजेत, त्याचबरोबर जामर या ठिकाणी लावला पाहिजे, एक स्क्रीन मोठी बाहेर लावली पाहिजे. आणि मग त्यांनी सांगितलं आम्हाला की आमच्याकडे जी खरी आकडेवारी आहे ती सही शिक्क्यासहित आम्हाला देतो आणि ती आणि आमच्याकडे असलेलं झालेलं मतदान जे पोचलेलं आहे एकूण प्रत्येक बूथवरचं, यामध्ये टाली टॅली होते का नाही बघून मग आम्ही निर्णय घेणार आहे. आणि जर यामध्ये टॅली झालीच नाही तर नक्की आम्ही आष्टा बंद करणार आहे.
नक्कीच आपण पाहू शकता या ठिकाणी त्यांनी जे आकडेवारी जाहीर केलेली आहे आणि आमची आकडेवारी या दोन्हीची टॅली केल्यानंतरच आम्ही काय असेल तो निर्णय घेणार आहे. या ठिकाणी अधिकारी आहेत महसूलचे, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. हे उप उपविभागीय अधिकारी आहेत श्रीनिवास महादेवराव अर्जुन, हे या ठिकाणचे उपविभागीय अधिकारी आहेत. ते या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले आहेत. एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचं सी सी टी व्ही जे त्यांच्या ज्या मागणीनुसार आहे ते सी सी टी व्ही आतमध्ये चालू आहे, पण त्या संदर्भातली जी स्क्रीन बाहेर लावली पाहिजे होती ती स्क्रीन या ठिकाणी नसल्यामुळं या ठिकाणी कार्यकर्त्यांचा गोंधळ उडालेला आहे. आपल्याबरोबर प्रांताधिकारी आहेत. तर सर, मला सांगा काय भावना आहेत आणि या कार्यकर्त्यांचं मत आहे की या ठिकाणी सी सी टी व्ही चालू नाही आहेत, काय आहे?
सी सी टी व्ही सर्व चा सी सी टी व्ही सर्व चालू आहेत. सी सी टी व्हीमध्ये कोणताही प्रॉब्लेम नाही. सी सी टी व्हीच्या फुटेज दाखवण्यासंदर्भात हे आपला निर्णय घेण्यात आलेला आहे. सी सी टी व्ही बघण्यासाठी त्यांची माणसंही गेलेली आहेत. आकडेवारीमध्ये जो संभ्रम होता ते त्यांच्याशी आपण वैयक्तिकरित्या टॅली करून त्यांची आकडेवारी आपली आकडेवारी त्यांच्याकडे जे व्ही एम थ्री जी आकडेवारी दिलेली आहे आणि आम्ही प्रशासनाने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जी राज्य निवडणूक आयोगाला आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला जी आकडेवारी कळवलेली आहे ती तंतोतंत जुळत आहे. यामध्ये कोणताही फरक नाही. कुणीतरी एका ग्रुपवर चुकून आकडेवारी चुकीची टाकली होती तीच पब्लिश झाली. जे कोणतीही अधिकृत आकडेवारी नाही, कोणतीही सही शिवाय आकडेवारी कुणी तयार केलेली आहे ती चुकून फिरत आहे, म्हणजे चुकीच्या पद्धतीने फिरत आहे. आपली जी
म्हणजे जे आकडेवारी फिरत आहे ती चुकीची आहे का?
हां आपली आकडेवारी जी आहे कालच कळवलेली आहे रात्री मान्य जिल्हाधिकारी सरांना आणि मान्य राज्य निवडणूक आयोगाला कालच सहीची कॉपी केलेली आहे. ती आकडेवारी आणि त्यांच्याकडे असणारी म्हणजे उमेदवारांच्या प्रतिनिधींकडे असणारी आकडेवारी बूथ निहाय मतदान केंद्र निहाय तंतोतंत जुळत आहे. यामध्ये कोणतीही तफावत नाही.
नक्कीच आपण पाहू शकता प्रांताधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे या ठिकाणी त्यांनी जे आरोप केलेले आहे ते स ते संभ्रमावस्थेमुळे झालेले आहे. आत्ता आम्ही जी जिल्हाधिकाऱ्यांना आकडेवारी कळवली आहे ती आणि या कार्यकर्त्यांनी काढलेली आकडेवारी हे जवळजवळ जुळत आहे, त्यामुळे यांचा संभ्रम दूर करण्यात आम्हाला यश आलं आहे अशी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी जे कार्यकर्ते आपण पाहू शकता दुसऱ्या बाजूला रोडवर हजारो संख्येच्या संख्येने या ठिकाणी जे कार्यकर्ते पदाधिकारी जमलेले आहेत आणि या ठिकाणी असणारे जे शिंदे वैभव शिंदे आहेत हे हे काय भूमिका घेणार आहे ते पाहणं गरजेचं आहे. आणि सध्या तरी या ठिकाणी तणाव आहे, या ठिकाणी पोलिसांनी बंदोबस्त चोख असा लावलेला आहे. या ठिकाणी तणावपूर्ण शांतता जरी असली तरी आता या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत ते काय निर्णय घेणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सुजितसोबत मी Shankar Devkule, T V nine Marathi, Ashta.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.